आज आपण दूध तापवण्यापासून तूप कढवेपर्यंत उपयोगी अशा 11 टिप्स बघणार आहोत. 1. दुधाच्या पातेल्यात थोडे पाणी घालून मगच दूध तापवत ठेवावे. दूध तळाला करपत नाही. 2. दिवसातून 2 ते 3 वेळा मंद गॅसवर दूध तापवावे. साय जाड येते. फ्रीजमध्ये दूध ठेवण्याची गरज नाही. 3. फ्रीजमध्ये दूध ठेवले तर साय जाड येते, पण दूध पातळ होते. त्याचा चहा चांगला होत नाही. 4. शिळे दूध उरले असेल तर त्याचे दही लावावे. दही लावताना दूध कोमट असावे. त्यामध्ये अर्धा चमचा दही घालून थोडा वेळ ढवळावे. दही घट्ट लागते. ताज्या दुधापेक्षा शिळ्या दुधाचे दही घट्ट लागते. 5. रात्री विरजण लावावे म्हणजे सकाळपर्यंत दही लागते. लगेच दही फ्रीजमध्ये ठेवावे म्हणजे दही आंबट होत नाही. 6. रोजची साय काढून विरजण लावावे. विरजण लागले की ते मोठ्या भांड्यात काढून फ्रीजमध्ये ठेवावी. 7. 4 दिवस अशी साय फ्रीजमध्ये साठवून मग ताक करावे म्हणजे लोणी जास्त निघते व ताक आंबट होत नाही. 8. असे 2-3 वेळा साठवलेले लोणी स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून मगच कढवायला ठेवावे. 9. लोणी कडत आले की त्यामध्ये खडे मिठाचे 2 खडे आणि विड्याचे पान टाकावे म्हणजे तुपाला सुगंध खूप छान येतो, तूप रवाळ होते. 10. ज्या भांड्यात तूप कढवले आहे त्यातील सर्व तूप काढून घेतल्यानंतर 2 ते 3 वाट्या पाणी घालून गरम करावे. नंतर ते पाणी एका भांड्यात काढून फ्रीजमध्ये ठेवावे. पाणी थंड झाले की वरती तुपाचा थर येतो. ते तूप काढून घ्यावे. पाणी कणिक मळण्यासाठी वापरता येते आणि तूप आमटी किंवा भाजीमध्ये वापरता येते. 11. दूध नासलेच तर पाणी काढून टाकावे. वरचे घट्ट paneer काढून घ्यावे. paneer फडक्यात बांधून कोरडे करावे. त्याची paneer भुर्जी करता येते. गोडाचे करायचे असेल तर त्यामध्ये साखर घालून आटवायचे म्हणजे संदेश किंवा कलाकंद तयार होतो. तसेच पाणी आमटीमध्ये, भाजीमध्ये किंवा कणिक मळण्यासाठी वापरता येते. अशाच छान छान टिप्स व रेसिपी बघण्यासाठी RutuRadha Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा. धन्यवाद.